लोकसभा निवडणुकीवेळी थेट निवडणुकीत न उतरता मनसेनं महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. राज ठाकरेंनी महायुतीच्या उमेदवारांचा पुणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कल्याण आणि मुंबई इथे प्रचार सुद्धा केला होता. मात्र राज्याच्या विधानसभा निवडणुका तोंडावर असताना राज ठाकरेंनी महायुतीबाबत युटर्न घेतल्याचं दिसून आलंय. पंचवीस जुलैला मुंबईतल्या रंगशारदा सभागृहात मनसेच्या पदाधिकारी मेळाव्यात बोलताना राज ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीबाबत पक्षाची भूमिका स्पष्ट केली. मनसेच्या पदाधिकारी मेळाव्यात बोलताना राज ठाकरे म्हणाले की महाराष्ट्राचे जे मूळ प्रश्न आहेत त्याच्याकडे मनसेचं लक्ष असलं पाहिजे आणि हेच आगामी काळात विधानसभेसाठी आपलं कॅम्पेन असणार आहे. महाराष्ट्रात कोण कुठल्या पक्षात आहे हे कळायला मार्ग नाही. आगामी काळात राज्यात जागा वाटपावरून न भूतो अशी परिस्थिती असणार आहे. त्यामुळे मनसे सोडण्याचा विचार करणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या भविष्याचा विचार करावा अशी सूचनाही राज ठाकरेंनी केली. पण पदाधिकारी मेळाव्यातली राज ठाकरेंची सर्वात मोठी घोषणा म्हणजे विधानसभा निवडणुकीत मनसे दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास जागा लढवणार असल्याची. याच मेळाव्यात राज ठाकरेंनी आपण एक ऑगस्ट पासून महाराष्ट्र दौरा करणार असल्याचं सांगितलं. सोबतच आगामी विधानसभा निवडणुकीत मनसेला कुठल्याही परिस्थितीत सत्तेत बसवू अशी घोषणाही केली. राज ठाकरेंच्या भाषणातून दोन गोष्टी स्पष्ट झाल्या. यातली पहिली गोष्ट म्हणजे मनसे स्वबळावर विधानसभा निवडणूक लढवणार आणि दुसरी गोष्ट म्हणजे राज ठाकरे सत्तेत येण्याचा दृष्टिकोन ठेवून आपल्या कार्यकर्त्यांना बूस्टर देत आहेत. पण मुख्य प्रश्न असा आहे की लोकसभा निवडणुकीत महायुतीला पाठिंबा दिल्यानंतर आता राज ठाकरेंनी स्वतंत्र लढण्याची भूमिका का स्वीकारली आहे? याचा मनसेला आगामी विधानसभा निवडणुकीत फायदा होऊ शकतो का आणि या भूमिकेमागे राज ठाकरेंची नेमकी रणनीती काय असू शकते, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. मनसेनं स्वबळावर लढण्याचं पहिलं कारण असू शकतं ते म्हणजे राज्याच्या राजकारणात स्वतंत्र अस्तित्व टिकवणं. राज ठाकरे आपल्या प्रत्येक भाषणात महाराष्ट्राच्या राजकारणाची कशी सरमिसळ झाली, कोण कुठल्या गटात आहे हेच समजत नाही असं सांगत सध्याच्या राजकारणावर टीका करतात. लोकसभेआधीही त्यांनी ही टीका केली होती. त्यानंतर त्यांनी महायुतीच्या उमेदवारांना बाहेरून पाठिंबा दिला, पण राज ठाकरे महायुतीत थेट सहभागी झाले नाहीत असा दावा त्यांच्या समर्थकांनी केला. आता सध्या विधानसभा निवडणुकीत महायुतीचे तीन आणि महाविकास आघाडीचे तीन असा सहा पक्षांचा सामना आहे. त्यात लोकसभेला अपयश आलं असलं तरी वंचित सुद्धा आपले उमेदवार रिंगणात उतरवणार आहे. राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन्ही पक्षांबद्दल फुटीचा मुद्दा चर्चेत आहे. काँग्रेसच्या आमदारांवर क्रॉस वोटिंगचे आरोप होत आहेत. भाजपवर आयात उमेदवारांना जास्त संधी देत असल्याची टीका होतीये, तर वंचितवर भाजपची बी टीम असा आरोप सुद्धा सातत्यानं होत आहे. त्यामुळं या पक्षांना आपल्यावरचे आरोप खोडून आम्हीच खरा पक्ष आहोत हे पटवून देऊन मग विधानसभा निवडणुकांना सामोरं जायचंय. हेच मनसे मात्र कोरी पाटी घेऊन मैदानात उतरू शकते. राज ठाकरेंनी लोकसभा निवडणुकांच्या दरम्यान पाठिंबा मागे घेण्याबद्दल केलेली सूचक विधानही भूमिका बदलण्याच्या आरोपांना उत्तर देण्यात महत्त्वाची ठरू शकतात. अशावेळी महाराष्ट्राचे मुद्दे, मराठीचा मुद्दा महाराष्ट्र धर्माला संलग्न असलेलं हिंदुत्व आणि पक्षात न झालेली फूट या जोरावर मनसेला आपलं स्वतंत्र अस्तित्व टिकवण्याची संधी आहे, जी साधण्यासाठी राज ठाकरेंनी मनसे स्वबळावर लढेल असा नारा दिल्याचं बोललं जातंय. सोबतच लोकसभा निवडणुकीवेळी मनसे लोकसभा लढवणार की नाही याबद्दल बराच संभ्रम होता. तेव्हा काही नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी निवडणूक लढवण्याची इच्छा असल्यानं पक्ष सोडत असल्याचं सांगितलं आणि मनसेला जय महाराष्ट्र केला. लोकसभेच्या तुलनेत विधानसभेला इच्छुकांचा आकडा जास्त आहे. अनेक इच्छुकांनी आपापल्या मतदारसंघात तयारी सुद्धा सुरू केली आहे. दुसऱ्या बाजूला पक्ष फुटीनंतर अनेक पक्षांचा ठराविक मतदारसंघांमध्ये ताकदीच्या उमेदवारांचा शोध सुरू आहे. त्यामुळं संभाव्य गळती टाळण्यासाठी आणि स्वबळावर निवडणूक लढवून कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना बूस्ट देण्यासाठी राज ठाकरेंनी जुलै महिन्यातच स्वबळावर लढण्याची घोषणा केल्याचं बोललं जातंय. कारण पक्षाचं स्वतंत्र अस्तित्व टिकवण्यासाठी मनसेला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना जोडून ठेवणं आणि त्यांना लढण्याची संधी देणं महत्त्वाचं ठरणार आहे. मनसे स्वबळावर लढण्याचं दुसरं कारण म्हणजे महायुतीत न जुळून आलेला सूर. मनसेचा प्रभाव हा मुंबई, पुणे, नाशिक आणि कोकण या पट्ट्यात आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मुंबईत राज ठाकरेंनी मोदींबरोबर भाषण केलं. पुण्यात, ठाण्यात आणि रत्नागिरी इथे महायुतीच्या उमेदवारांसाठी सभा घेतली. महायुतीनं उद्धव ठाकरेंचा सामना करण्यासाठी राज ठाकरेंना आपल्यासोबत जोडून घेतलं अशी चर्चाही त्यावेळी झाली होती. विशेषतः मुंबईत ठाकरे ब्रँड सोबत असणं महायुतीसाठी महत्त्वाचं मानलं गेलं. पण मुंबईत लोकसभेच्या सहा जागांपैकी फक्त दोनच जागा महायुती जिंकू शकली. ठाणे आणि कल्याण लोकसभेत शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ताकदीमुळे निवडून आल्याचं बोललं गेलं. पुण्यात भाजपची वैयक्तिक ताकद होती, तर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये नारायण राणेंनी स्वतः फिल्डिंग लावली होती. त्यामुळे लोकसभेत मनसेच्या पाठिंब्याचा महायुतीला विशेष असा फायदा झाला नाही, मनसेचं वोट ट्रान्सफर झालं नाही अशी ही चर्चा सुरू झाली. त्यात महायुतीला लोकसभेला सहन करावा लागलेला पराभव, त्यांच्या विरोधात गेलेलं नरेटिव्ह याचा फटका मनसेला विधानसभेला बसणार का अशी ही चर्चा झाली. त्यामुळं राज ठाकरेंनी स्वतःच्या ताकदीवर डाव खेळायची तयारी सुरू केल्याचं बोललं जातंय. मनसेनं स्वबळावर लढण्याचं तिसरं कारण म्हणजे जागा वाटपाचा मुद्दा. लोकसभा निवडणुकीवेळी महायुतीमध्ये जागा वाटपावरून तिढा रंगला होता. महायुतीत भाजपला अठ्ठावीस, शिंदेंच्या शिवसेनेला पंधरा तर अजित पवारांना चार जागा मिळाल्या होत्या. यापैकी भाजपला नऊ जागांवर, शिंदेंना सात जागांवर तर अजित पवारांना केवळ एका जागेवर यश मिळालं. भाजप आणि अजित पवारांना लोकसभा निवडणुकीत मोठा फटका बसला. आता तिन्ही पक्षांना विधानसभा निवडणुकीत लोकसभा निवडणुकीचा बॅकलॉग भरून काढायचा आहे. कमी जागा लढवून उद्धव ठाकरेंशी थेट लढून एकनाथ शिंदेंनी आपले सात उमेदवार निवडून आणले होते. त्यामुळं विधानसभेला अर्थातच शिंदेंची शिवसेना जास्त जागांवर दावा करणार, जो डावलणं कठीण ठरणार आहे. अजित पवारांकडेही आमदारांची संख्या जास्त असल्यानं तेही जास्त जागांसाठी अडून बसणार आणि भाजप जागा वाटपात झुकतं माप घेणार नाही. अशावेळी मनसेसारख्या एक आमदार असलेल्या पक्षाला महायुतीत सन्मानजनक जागा मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागणार हे निश्चित आहे. त्यामुळे काही जागांसाठी महायुती सोबत जाणं आणि त्यातही तयारी केलेल्या जागांवर पाणी सोडणं मनसेसाठी फायद्याचं ठरलं नसतं. त्यामुळं राज ठाकरेंकडून स्वबळाचा नारा दिला जातोय अशीही चर्चा होताना दिसतीये. मनसेनं स्वबळावर लढण्याचं चौथं कारण असू शकतं कमबॅक करण्याची संधी. राज ठाकरेंनी आपल्या भाषणात मनसेला सत्तेत बसवणार असा दावा केला. आता मनसेचा विधानसभेतला परफॉर्मन्स बघितला तर स्थापनेनंतर दोन हजार नऊच्या विधानसभेत मनसेनं तेरा आमदार निवडून आणले. त्यानंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये आमदारांचा आकडा एक इतकाच राहिला. म्हणजेच मनसेला दोन हजार नऊच्या यशाची पुनरावृत्ती करता आली नाही. दोन हजार नऊ मध्ये मनसेसमोर काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या आघाडीचं आणि शिवसेना भाजप युतीचं आव्हान होतं. त्या परिस्थितीत मनसेनं तेरा जागा मिळवल्या होत्या. विशेष म्हणजे मुंबईत शिवसेनेपेक्षा जास्त यश मनसेनं मिळवलं होतं. दोन हजार चौदाला सगळे पक्ष वेगवेगळे लढले, त्यात मनसेला यश आलं नाही आणि दोन हजार एकोणीसलाही मनसे एक याच आकड्यावर राहिली. पण आता मात्र राज्यातली राजकीय समीकरणं वेगळी आहेत. सहा पक्षांच्या रस्सीखेचात बंडखोरी होण्याची शक्यता अधिक आहे. त्यात राज्यात मराठा आरक्षण, पक्षफूट, बजेटमध्ये राज्यासाठीची तरतूद आणि उद्योगधंदे हे विषय महत्त्वाचे ठरणार आहेत. अशावेळी सत्तेत येण्याची महत्वाकांक्षा असलेला पक्ष म्हणून मनसे पुढे येणार का आणि त्यांच्या उमेदवारांना पसंती मिळाली तर किंगमेकरच्या भूमिकेत येऊन मनसे सत्तेत बसण्याचा पर्याय निवडणार का याचीही चर्चा राजकीय वर्तुळात आहे. विधानसभा निवडणुकीला दीड ते दोन महिन्याचा कालावधी बाकी असताना राज ठाकरेंनी स्वबळावर लढण्याची घोषणा करून साधलेलं टायमिंग, महायुतीकडून त्यांना पुन्हा जोडून घेण्याचे होऊ शकणारे संभाव्य प्रयत्न, त्यांचा लोकसभेप्रमाणे विधानसभेला महायुतीसोबत न जाण्याचा निर्णय आणि राज ठाकरेंची आत्ताची एकंदरीत भूमिका याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.